पाऊस नसतानाही शिरोळ बंधारा मात्र भरून वाहू लागला. सध्या पावसाने ओढ दिली आहे. शिरोळ नांदणी भागातील नदीपात्र कोरडे पडले होते. पाऊस नाही आणि नदीपात्रात पाणीही नाही, त्यामुळे शेती जगवायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे पडला होता. पण इचलकरंजी बंधाऱ्यातून पाणी सोडल्यामुळे पंचगंगा नदीपात्रात पाणी ओसंडून वाहू लागले आहे. शिरोळ बंधाऱ्यातून विसर्ग होणाऱ्या पाण्याचे विलोभनीय सौंदर्य पाहण्यासाठी शिरोळ बंधाऱ्यावर नागरिक गर्दी करताना दिसत आहेत. शिरोळ तालुक्यात मान्सूनच्या पावसाने येण्याआधीच दडी मारली आहे. त्यातच पंचगंगा नदीच्या पात्रात पाणीच नव्हते, त्यामुळे शेती जगवायचा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभारला होता. पाऊस पडेपर्यंत पंचगंगा नदीपात्रात पाणी सोडा अशी मागणी शेतकरी वर्गातून हो-, होत होती. शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन पंचगंगा नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे पंचगंगा नदीपात्र पाण्याने तुडुंब भरून वाहू लागले आहे. शिरोळ बंधाऱ्यातूनही पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. शिरोळ बंधाऱ्यातून खळाळत वाहणाऱ्या पाण्याचे सौंदर्य विलोभनीय दिसत आहे. पाणी नसल्याने पंचगंगेतील जल जलचरांचे अस्तित्व धोक्यात आले होते. बदकांनाही साठलेल्या पाण्याच्या डबक्यात राहावे लागत होते. मात्र या बदकांनाही स्वच्छंदपणे विहारण्यासाठी पंचगंगेमध्ये पाणी आले आहे. शेतीला पावसाचे पाणी मिळेपर्यंत नदीच्या पाण्याने वाचवण्यासाठी शेतकरी आता प्रयत्नशील आहे. पंचगंगेमध्ये पाणी आल्याने नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.